हाय फ्रेंड्स, तर कसे आहात? I hope सगळेजण मस्त असाल. तर हा आपला तिसरा व्हिडिओ आहे गिफ्टचा. तर हे आहे गिफ्ट्स. तर ही पहिलं गिफ्ट आहे. तर हे मावशीनं आणलेलं आहे माझ्या. तर याच्या अगोदरही त्याला साखळी वगैरे जे काही ते 11वीच्या टायमाला जेव्हा ते जन्म झाला होता त्यावेळेचे आहे, ते नाही शेअर केलं मी तुमच्याबरोबर. पण हे बर्थडेचे गिफ्ट्स आहे, तर हे शेअर करते. तर ही माझी जी मुंबईची मावशी आलेली ना, हे तिनं आणलेलं आहे. आणि एक ड्रेस आणलेला आहे. तर तो ड्रेस त्यांनी काल घातलेला होता, तर त्या व्हिडिओमध्ये त्याचा आहे बघा जॅकेटचा ड्रेस, तो आणलेला आहे. हे मावशीचं गिफ्ट. आपण सगळ्यांचे गिफ्ट्स आता यामध्ये टाकून देऊ डब्यामध्ये. आणि एक ती कमराची साखळी आहे आणि ही गळ्यातली चेन, गळ्यातली साखळी जी आहे ना, ही माझ्या मावशीने केलेली आहे. मी तुम्हाला व्हाईट कलरची जी मागच्या व्हिडिओमध्ये साडी दाखवली होती ना, जी माझ्या मावशीनं आणली, मी तुम्हाला सांगितलं माझ्यासाठी आणली, मला खूप आवडली. तर ही त्या हे हे जे साखळी ना, ही त्या मावशीने केली. तर ही सोन्याची साखळी आणि धम्मचक्र आहे याच्यामध्ये. तर खूप सुंदर साखळी आहे, तुम्ही बघू शकता. तर ही साखळी त्या मावशीने आणलेली आहे आणि thank you so much मावशी. आणि आता थर्ड ही साखळी जी आहे, चांदीची साखळी आहे, ही छोटूच्या म्हणजे माझ्या भावाच्या मित्राने आणलेली आहे, आदेशनी, आदेश मामानी, म्हणजे आदेश मामा बाळाचा मामा. तर thank you so much Adesh. आणि आदेशचे सगळे घरचे पण आलेले होते, खूप छान होते आदेशच्या घरचे पण सगळे. आता आपण ओपन करू बंद पाकिट्स. मी याच्यामध्ये टाकून ठेवलेले होते काल, कारण की कार्यक्रमामध्ये इकडे तिकडे इकडे तिकडे खूप पळापळी सुरू होती. तर हे बघा, एवढे बंद पाकिट्स आलेले आहे आणि याच्यामध्ये काही असे पण सुट्टे पण पैसे आहेत. तर आता मी फक्त बंद पाकिट्स, आता ज्यांनी सुट्टे पैसे जे दिलेले आहेत त्यांचे नाव मम्मीला माहिती आहे. तर आता मी यांचे सगळ्यांचे नावं नाही सांगत तुम्हाला, हे नावं आम्ही लिहून घेतो याच्यामध्ये, नावं नाही सांगत सगळ्यांचे, कारण की आता खूप जास्त आलेले हे ते सुट्टे पैसे जे आहेत ना, हे साईडला करून घेते मी. फक्त अमाऊंट सांगेल मी तुम्हाला शेवटी किती जमले. तर आपण फक्त ओपन करूया हे सगळं, कारण मला नाही वाटत की हे आता सगळं सांगत बसायला पाहिजे. तर हे चिल्लर आहेत विदाऊट बंद पाकिटमधले, विदाऊट बंद पाकिटमधले पैसे आहे बघा किती निघले. हे विदाऊट बंद पाकिटमधले पैसे. एक मिनिट हा, 2, 3, 4, 5, हे 5000 आहेत या अक्काने दिलेले.
तर हे 500 500 जे आहेत, मला असं वाटतं ते माझ्या काही मावशांनी त्यांनी दिलेले आहे. आणि बंद पाकिटमध्ये आपण बघू. हे सगळे चिल्लर आहेत, 100 100 100 100. आता हे मोजणार नाही मी, हे डायरेक्ट टाकते, नंतर आपण मोजू. मी वाचते नाव, माझ्या लक्षात आहे कोणी काय काय दिलं काय काय नाही. मी नाव वगैरे वाचते, फक्त तुम्हाला सांगत नाहीये. बाळाला भरपूर गोष्टी आल्या पण हा. हे जपून ठेवायचे आपल्याला लिफाफे सगळे. 2100 रुपये. ह्या लिफाफा ठेवायचा आहे मला जपून. एक रुपया सुद्धा याच्यावर.
किती झाले कॅश?
मोजायची, भरपूर झाले.
200-200च्या नोट आहेत त्या. मच्छर येऊ नको. याच्यावर नाव नाही कुणाचं. हे कसं कळलं आपल्याला? याच्यावर कोणी नावच नाही टाकलेलं आहे. 200 आहे त्याच्यामध्ये. हे कोणाचं आहे नाव टाकलेलं नाही आहे. जर कुणी भेटले मला तर सांगा, मी माझं लिफाफा आहे. हे चिल्लर आहेत. कुणी कुणी हातात तसेच पैसे देऊन गेलं. मेन कसं आहे माहिती का, बंद पाकिट असलं ना ते कळतं. आणि कार्यक्रमामध्ये एवढी जास्त गडबड असते, इतके पाहुणे असतात ना, त्याच्यामध्ये लक्षात नाही राहत. हा ठीक आहे, नंतर कॅसेट येईल, फोटोज येतील, त्याच्यामध्ये समजेल कोणी काय दिलं कोणी काय नाही दिलं. पण शक्यतो ना हे असलं ना असं लिफाफा तर समजतं कोणी काय दिलं म्हणून. तर हे होते आपले एवढे कॅश. आता कॅश मोजून घेते किती आहे काय. फटाफट फक्त याच्यात टाकून दिलेली होती. आता कॅश मोजायचं काम. थकले मी आता.
8, 9, 9:30. इथे मी पैसे मोजत असताना माझ्या कानावर एक आवाज आला की कुणीतरी येतंय आणि लगेच मी पैसे घेतले, डब्यात टाकले, डब्याचं झाकण बंद केलं आणि व्हिडिओसुद्धा मी बंद करून टाकला. कारण ना माझी अगोदरपासूनच सवय, मी कुणाच्याच देखत कधीच घरामधले पैसे मोजत नाही आणि हे माझी अगोदरपासून खूप आधीपासून ही माझी सवय आहे. पण आता कसं झालं आहे ना की मला सोशल मीडियावर प्रत्येक गोष्टीचा मी व्हिडिओ आता शेअर करत असते, त्यामुळे बाळाला काय काय आलं काय काय नाही आलं, आता हा व्हिडिओ तर टाकायचाच होता, त्यासाठी मग शूट वगैरे करावा लागला. नाही तर मी असं करत नाही कधीच की मी माझे पैसे वगैरे शो ऑफ करत नाही, कधी कुणा देखत मोजत नाही. माहिती नाही अशी सवय काय आहे माझ्यामध्ये, पण अगोदरपासूनच आहे. कोणी मला पैसे जरी मागितले तर मी नाहीच म्हणते, <laughs> नाही आहे माझ्याकडे पैसे असं मी बोलते. ही माझी अगोदरपासून सवय आहे. मला स्वतःला हसायला येते ह्या गोष्टीवर, पण काय करणार. <laughs> तर इथं असं झालेलं होतं की अर्धे नोटा खाली वर म्हणजे मागचे पुढचे असे झालेले होते. आणि मला एक अजून माझी सवय अशी आहे की ना मला नोटा मोजताना सगळ्या नोटा सेम पाहिजेत, म्हणजे समोरची साईड असली तर समोरचीच साईड सगळ्या नोटांची पाहिजे आणि मागची साईड असली तर मागचीच साईड पाहिजे. तर इथे ना काही नोटा मागे पुढे झालेल्या होत्या, तर मी कन्फ्यूजही होत होते इथे, कारण त्याला मला बार बार सरळ करावं लागत होता. तर इथे मी 200च्या 100च्या सगळ्या नोटा वेगळ्या वेगळ्या करून घेते आणि सगळे पैसे वेगळे वेगळे करून घेते. बाळाला बरेच पैसे आलेले होते, सोन्याचे आयटम आले, चांदीचे आयटम आले, ड्रेसेस आले आणि सगळं काही छान झालेला होता. बर्थडेसुद्धा आपला तुम्ही चॅनलवर बघू शकताय, बर्थडे मी बर्थडेचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. आता कसं आहे ना, आपण प्रत्येकाच्या कार्यक्रमात जातो, आपणही तिथे तेवढंच समोरच्याला देतो तेव्हाच आपल्याला तितकी अमाऊंट येते. असं नाही की तुम्ही समोरच्याला देणार नाही आणि तुम्हाला ते लोकं देतील, असं नसतं. आपण आपल्याला पण द्यावंच लागतं तितके. आता कोणी कोणी किती किती पैसे दिले, काय दिले, हे सगळं आम्ही पूर्ण यादी करून ठेवलेली आहे, कारण की ह्या गोष्टी लक्षात राहिल्या पाहिजे ना. आता जसं लग्नाचं असतं तसंच आता आमचं देवाणघेवाण प्रत्येकांसोबत चांगली आहे म्हणून समोरच्या व्यक्तींनीही आम्हाला तसंच दिलेलं आहे.
ते हे सगळे जे पैसे आहेत ना, तर आपण त्याचा जो गल्ला आहे ना, आपण त्या गल्ल्यात टाकणार आहोत. आणि हे पैसे आपण घरात नाही वापरणार, हे पैसे त्याच्या फ्युचरसाठीच आहे. त्याचा एक गल्ला आहे, मातीचा गल्ला करून ठेवलेला आहे तो. त्याचा भरल्याच्या नंतर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर ओपन करेन. ज्यावेळेस तो भरेल त्यावेळेस त्याच्यामध्ये जितकी अमाऊंट निघेल ती सगळी अमाऊंट आपण त्याच्या फ्युचरसाठी ठेवणार आहोत. त्याचे पैसे आपण घरामध्ये कोणत्या गोष्टीसाठी यूज नाही करत. आणि त्याचा जो गल्ला आहे ना, तो जसा तो झालेला आहे ना तेव्हापासूनचा त्याचा तो गल्ला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये काही सणाला वगैरे ते किंवा कोणी घरी आलेले त्यांनी त्याच्या हातात पैसे दिलेले ते सगळे आपण त्या गल्ल्यात टाकतो. आणि घरचेही सगळेजण त्याच्यामध्ये सुरूच असतं, हर 2 दिवसाला 3 दिवसाला थोडेफार थोडेफार टाकणं त्याच्यामध्ये सुरूच असतं डेली. तर ही एवढी अमाऊंट त्याची जमा झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचे गिफ्ट्सचे सगळे तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांचे गिफ्ट्स वगैरे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून माझे व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे सगळे पैसे जे त्याचे जमा झालेले होते ते आपण गल्ल्यात टाकणार आहोत तुमच्या समोर, तुम्ही प्रूफ असाल. मग मी गल्ला घे चल. ऑलरेडी हा गल्ला इतका त्याचा जड झालेला आहे आणि तो ऑलमोस्ट भरायलाच आलेला आहे. हा फोडायचाच होता आपल्याला, पण मम्मीचं असं म्हणणं आहे की नाही आत्ताच नको फोडू, हा वर्ष जाऊन दे पूर्ण आणि न्यू इयरला आपण तो ओपन करू. पण आता मला नाही वाटत हा इतका जड झालेला आहे ना, तर तुमच्या देखतच आपण ना गल्ल्यामध्ये पैसे टाकून देऊ. हे बघा, मला खूप आवडतं माहिती का गल्ल्यामध्ये पैसे टाकायला, खूप जास्त आवडतं. आणि हा माझ्या बाळाचा गल्ला आहे, विश्वजितचा गल्ला आहे. तर पहिली पप्पी घेऊनच मी <laughs> पैसे त्याच्यामध्ये टाकत असते. माझ्या बाळाचे पैसे घरामध्ये कोणी वापरत नाही, ते त्याचे त्याचे सगळे वेगळे राहतात, त्याचे त्याचे सगळे सेफ राहतात ते. अगोदर आपण 500च्या नोट टाकून घेऊ, नंतर 200च्या, नंतर 100च्या.
भरलाय हा गल्ला, ऑलमोस्ट भरलाय तो, पैसे जात नाही त्याच्यामध्ये, एकदम वरपर्यंत. हे बघा, हा गल्ला पूर्ण भरलेला आहे,
जमलं तुम्हाला हे असं वाईट कसं वाटतं मला.
पण तरी पण मी त्याच्यात मध्ये टाकणार पैसे.
कसं होईल असं कसं पाठवणार तुम्ही? सगळं इसरू का आम्ही तुम्हाला? हा? मग ते माझ्या बहिणीला.
<laughs> पैसे बाहेर निघताय त्याच्यात टाकले.
तू कशाला का? सगळे बरे बाई. तुझी तब्येत सांग फक्त. तुझी तब्येत सांग कशी. काय मला दुखू लागलं म्हणे.
जात नाही आता त्याच्यात पैसे.
हो का? दाजीला वाटत होते मी बघ.
सगळे पैसे आता गल्ल्यामध्ये टाकून दिलेले आहे मी. तसं तर पूर्णच गल्ला भरलेला आहे. ज्यावेळेसही मी गल्ल्याला फोडणार त्यावेळेस मी नक्की व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार, तुमच्याबरोबर शेअर करणार तो पण व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन जर आलेले असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much. Bye and take care.